आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. एकदम चांगल्या प्रकारे दिवाळी साजरी करा आणि विशेष करून माझ्या भावांना विनंती सगळ्या की फटाके भरपूर वाजवा, व्यवस्थित वाजवा, कुणाला काही म्हणजे इजा होणार नाही याची काळजी घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे मित्रांनो की माझ्या ज्या बहिणी आहेत आणि ज्या आई आहे त्या सगळ्यांना मला एक सांगायचं, एक विनंती करायची की तुम्ही जे बी पदार्थ साखरेपासून किंवा मैद्यापासून बनवताय ते थोडे बनवू नका, कमी करा ते. त्यापेक्षा डाळी वापरा, तुम्ही मिक्स डाळी वापरा आणि खवा वापरा, दुधाचे पदार्थ वापरा. ह्यानं तुम्ही आत्ता नाही बदल करणार तर मग कोण करणार? सुशिक्षित आहात तुम्ही, तुमच्यामुळं आरोग्य हे तुमच्या परिवाराचं चांगलं होत चलन. तुम्ही आत्ता बदल करा, या दिवाळीपासूनच बदल करा. काय पदार्थ बनवायचे ते बनवा, नवनवीन बनवा, डाळीपासून बनवा, दुधाच्या पदार्थापासून बनवा. थोडा मैदा आणि साखर थोडा अवॉइड करा, ह्याचं प्रमाण कमी करा. सुरुवात तुमच्यापासून करा आणि तुम्ही जर सुरुवात केली तरच हे पुढच्या पिढीला देत चालता तुम्ही. वेगवेगळे खूप छान वेगवेगळे पदार्थ भेटतात, तुम्ही सर्च करा, नवीन ट्राय करा. आपण इंडियन लोक आहेत, भारतीय क्रिएटिव्ह असतो आपण, आपण काही नवीन बनवू शकतो. तर परत एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी काय तुम्हाला असं ज्ञान देत नाहीये की म्हणजे असंच करा आणि तसंच करा, पण तुमच्या आरोग्यासाठी जे मला थोडंसं एक तीळ मात्र कळतं त्या विषयावर बोललो. तुम्हाला परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप एन्जॉय करा आणि स्टे. आपल्याला आणखीन पुढं खूप जास्त दीपावळ्या खायच्या तर म्हणून हेल्थची काळजी घ्यायची. Thank you मित्रांनो.